नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. उबाठाची जी उरली सुरली शिवसेना आहे ती त्यांनी वाचवावी असा टोला मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी लगावलाय. त्याचबरोबर स्वप्नील कुसाळेवर बोलताना ते म्हणाले की आपला कोल्हापूरचा नेमबाज स्वप्नील कुसाळे, त्याला आज ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळाले आहे, त्याचं अभिनंदन केले, शुभेच्छा दिल्या. आपल्यासाठी ही खूप अभिमानाची बाब आहे. अतिशय खडतर मेहनत करून सर्वसामान्य कुटुंबामधील स्वप्नील कुसाळे ऑलिम्पिकमध्ये पोहोचला, त्याबद्दल त्याच्या वडिलांचे, प्रशिक्षकांचे अभिनंदन केले, त्याच्याशी देखील बोलले. राज्य सरकारच्या वतीने 1 कोटी रुपये त्याला बक्षीस देखील देण्यात आले.
त्यांच्याकडे उबाठाकडे शिवसेना उरली आहे ती त्यांनी वाचवावी. आणि दिल्ली खूप दूर आहे, दिल्ली बहुत दूर आहे, गल्लीमधून दिल्लीपर्यंत पोचायला खूप वेळ लागतो. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी आज देवेंद्रजींवर आगपाखड केलेली आहे याच्यातून ते किती गोंधळलेले आहेत आणि किती म्हणजे काय म्हणतो त्याला, हा किती म्हणजे मनामधून जे सरकार काम करतंय, आज राज्य सरकार जे विकास करतंय, विकास प्रकल्प पुढे नेतंय, कल्याणकारी योजना करते, त्यामुळे हे सर्व विरोधक गोंधळलेले आहेत. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खरं म्हणजे यांचं अशा परिस्थितीमध्ये, अशा राजकारणामध्ये अशी भाषा बोलणं ही खरं म्हणजे याच्यावरून त्यांची जी काही वृत्ती आहे, किंबहुना त्यांच्या पायाखालची वाळू जी सरकलेली आहे हे त्याच्यातून दिसून येतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम, आता माझे सहकारी म्हणून आम्ही टीम म्हणून जे काम करतोय महाराष्ट्राला माहीत आहे. आणि आम्ही सर्वजण या राज्यामध्ये जे काही विकासाचे प्रकल्प पुढे नेतोय, कल्याणकारी योजना पुढे नेतोय, त्याचे निर्णय घेतोय, यामुळे झालेली पोटदुखी आहे आणि त्यातूनच अशा प्रकारचं खालच्या पातळीवरचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पहिलं तर त्यांनी स्वतःचा पक्ष वाचवावा, नंतर दिल्ली गाठावी. ही खरं म्हणजे एक प्रकारची वैचारिक दिवाळखोरी आहे. अशा प्रकारचं महाराष्ट्राने कधी पाहिलेलं नाही. अशा प्रकारची खालच्या पातळीवरची टीका, तू तू मैं मैं, हे महाराष्ट्राची परंपरा नाही आहे. महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, हे पुरोगामी महाराष्ट्र आहे. आणि आज आपली जी काही ज्या पद्धतीने जे विरोधक ज्या पद्धतीने खालच्या पातळीवरचे आरोप करतायत त्यांना ही लाडकी बहीण एकदम मनाला लागलेली आहे, लाडका भाऊ एकदम मनाला लागलेला आहे आणि त्यामुळे ते अशा याच्यातून वैचारिक दिवाळखोरीतून अशा प्रकारचे वक्तव्य करू लागलेले आहेत. पण आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही, आम्ही आरोपाला कामातून उत्तर देऊ आणि म्हणून आम्ही काम करत राहू, कल्याणकारी योजना राबवू. त्यांना जे चिंता आहे की योजना म्हणजे जे फेक नरेटिव्ह करतायत की योजना फसव्या आहेत, त्यांना आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये जेव्हा रक्षाबंधनच्या अगोदर 2 इन्स्टॉलमेंट जातील तेव्हा त्यांचे डोळे पांढरे होतील. आणि म्हणून माझ्या बहिणींना देखील माझं सांगणं आहे, मी नेहमी सांगतो की या सावत्र भावांपासून सावध राहा, यांना पोटदुखी आहे, तुम्हाला मिळालेले पैसे त्यांना बघवत नाहीत, मिळणारे पैसे बघवत नाहीत, तुम्हाला सरकार तुमच्या पाठीशी उभं आहे, बहिणींच्या आणि भावांच्या.
राज्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे असा आरोप राजन विचारे यांनी केला. त्याचबरोबर आज वाढदिवसानिमित्ताने आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधी स्थळावर अभिवादन केले. सकाळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीस्थळी अभिवादन केले. आज मिलिंद मोरे, आमचे जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा भ्याड हल्ल्यामध्ये त्यांचा जीव गमावला. शिवसेना कुटुंबातील एक व्यक्ती गेली आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हा सरकार आहे असंही ते यावेळी म्हणाले.
मला वाटतं आज वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाधी स्थळावरती आणि त्या ठिकाणी पुतळ्याला हार घालण्यासाठी आम्ही सर्वजण गेलो होतो. त्याचबरोबर सकाळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीच्या ठिकाणीसुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल आज आमचा सहकारी, आमच्या कुटुंबातला एक मिलिंद मोरे, जे आमचे आदरणीय जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा, त्या ठिकाणी भ्याड हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी त्याचा जीव गेल्यानंतर आज तुम्ही बघितलं असेल एक शिवसेनाच्या कुटुंबातला एक व्यक्ती आमच्यातला हे गेलेला आहे. म्हणून यावेळेला आणि जी महाराष्ट्रात चाललेली सध्याची परिस्थिती, त्याचबरोबर आज तुम्ही बघितलं असेल भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, नुकसान झालेलं आहे, शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य असतील, महिलांवरती अन्याय आणि अत्याचार होत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं हे वाढदिवस साजरा करणं बरोबर नाही. आणि म्हणून या ठिकाणी वाढदिवस न साजरा करता आज आमच्या गुरुवर्य, त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेब हे आमचे आदर्श, ह्या दैवतांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
साहेब, राज्यामध्ये पाहायला गेलं तर कुठेतरी अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला झालेला आहे. आजच आता ताजी घटना जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर देखील हल्ला झालेला आहे. कसं बघताय सर्व काही?
मला वाटतं सर्व ह्या महाराष्ट्रातली, या देशातली कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, एखादी धमकी दिल्यानंतर त्या धमकीचं रूपांतर खरोखर मारहाणीमध्ये होतं आहे. म्हणजे याचा अर्थ कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. कोणालाच भीती राहिलेली नाही, पोलिसांची भीती राहिलेली नाही आणि म्हणून सर्वसामान्य माणूससुद्धा या ठिकाणी त्या व्यथित झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, गेल्या महिन्याभराच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 घटना या ठिकाणी झाल्यात. महिलांवरती अत्याचार झाले, मग त्या निर्घृणपणे त्या ठिकाणी त्या महिलेची हत्या झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यकर्त्यांना या ठिकाणी लक्ष द्यायला वेळ नाही, परंतु कार्यकर्ते फोडण्यासाठी त्यांना वेळ आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल, ज्या पद्धतीने आज एका महिलेला ज्या पद्धतीने आज कुठे तुम्ही बघितलं असेल, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी उरणला हत्या झाली. त्या ठिकाणी मुंबईला पहिल्यांदा वरळी कोळीवाड्यामध्ये एका महिलेला चिरडून ठार मारलं गेलं. या ठिकाणी शिळफाट्याला एक घटना झाली. अक्षता म्हात्रे नावाच्या एका विवाहित महिलेवरती अत्याचार झाला, तिचा खून झाला. आणि त्याच पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल, उरणला झाली ही घटना. म्हणजे अशा पद्धतीने वारंवार घटना होत आहेत, लोकप्रतिनिधींवरती हल्ले होत आहेत. आणि ज्या पद्धतीने आज कायदा सुव्यवस्था सांभाळायला गेल्या पाहिजेत, परंतु त्या पोलिसांनासुद्धा या ठिकाणी वरती प्रेशर आणून त्यांच्या कामातसुद्धा हस्तक्षेप केला जातो. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रातली ती कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि त्याचा सर्वस्वी जबाबदार सरकार आहे.
मुंबई नाशिक महामार्गावर नाशिक ते ठाणे दरम्यान वाहतूक कोंडी होते, ही वस्तुस्थिती आहे, असं वक्तव्य दादा भुसे यांनी केलंय. त्याचबरोबर नाशिक मुंबई रस्ता बैठकीवर बोलताना ते म्हणाले की 40 पेक्षा जास्त काम करणाऱ्या संघटनेसोबत बैठक संपन्न झाली. नॅशनल हायवे 3 आणि MSRDच्या रस्त्यावर वाहतूक कोंडी, खड्डे आणि कामामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय, ही वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी ही बैठक घेतली आहे. मागील 10 दिवसात मी पण ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली होती. अजित पवारांच्या बैठकीत निर्णय झाला आहे. नॅशनल हायवे आणि MSRDCची यांनी हे प्रश्न ताबडतोब सोडवले पाहिजे. 10 दिवसांत सुधारणा झाली पाहिजे, अन्यथा कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
ट्रॅफिक यांचं एक संयुक्त बैठक संपन्न केली.
जिथपर्यंत भिवंडी बायपास, ज्याला आपण आता 12 लेनचा रस्ता करायला घेतलेला आहे, तर या रस्त्यावर यापूर्वी साधारणतः एक 43-44 ठिकाणी कट होते. म्हणजे इकडनं जात असणारा जे काही वाहन आहे ते अचानक उजवीकडे वळायचा आणि मग तो उजवीकडे वळत असताना पाठीमागचं पण ट्रॅफिक जाम करायचा आणि उजवीकडे वळाला पूर्ण तो त्याला जिकडे जायचं तिकडे जागा मिळत नाही तोपर्यंत समोरची पण ट्रॅफिक तो जाम करायचा. मला वाटतं देशमाने साहेब पण त्या काळामध्ये तिकडे होते. हे 44 कट्स आपण 3-4 वर आणले आणि बाकीच्या ठिकाणी लेनिंग केलं, म्हणजे डिवायडर टाकले, त्याचा एक चांगला परिणाम झाला. दुसरं, पोलीस प्रशासनाला मदती करता साधारणतः तेव्हा आम्ही 140 पोलीस मित्र त्यांना मदतीला दिले. म्हणजे ते पोलीस प्रशासनानेच त्यांच्या जे काही ज्ञान असलेले लोक त्यांनी घेतले आणि पोलिसांना ते ट्रॅफिक कंट्रोल करायला मदत करतात. आता ही वस्तुस्थिती आहे की JNPT मधनं जो काही माल येतो आणि आपल्याला माहिती आहे की भिवंडी बायपासला तुम्ही जिकडे बघाल तिकडे प्रचंड प्रमाणात गोडाऊन्स आहेत. त्या गोडाऊन्समध्ये तो माल तिकडे आधी स्टोअर केला जातो आणि नुसतं महाराष्ट्र नाही तर देश पातळीवर त्याचं वितरण केलं जात आहे. आणि हे वाहतूक करणारे मोठमोठे जे ट्रॉलर आहेत त्या ट्रॉलरची पण संख्या प्रचंड प्रमाणात आहे. आणि मग तो एक ट्रॉलर जरी थोडा त्याने स्पीड कमी केला की पाठीमागचं सगळं ट्रॅफिक येतं. साधारणपणे हा 12 लेनचा जो काही रस्ता आहे 23 एक किलोमीटर ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत तो पूर्णत्वाला जाईल अशी अपेक्षा आहे. आता ही वस्तुस्थिती आहे की काही ठिकाणी प्रमुख रस्त्यावरनं तो ट्रॉलर जेव्हा त्या भिवंडी बायपासच्या त्याच्या गोडाऊन्सवर तो जायला घेतो, म्हणजे खालच्या रस्त्याला म्हटलं तर ते गाव असेल किंवा महापालिका भिवंडी हद्द असेल तर खालचे रस्ते पण जाम होतात आणि त्याचं जामचा बॅक इफेक्ट प्रमुख रस्त्यावर पण येत असतो. तर तो पण कमी कसा करता येईल ते पण आम्ही तिकडे सूचित केलेलं आहे.